प्रिय मित्रांनो, आज शनिवार पंचवीस जून आणि आजच्या पहिल्या वाचनामध्ये संत पौल आपल्याला सांगतो आहे की त्याच्या जीवनात तो त्याचं परिवर्तन झालं आणि त्या परिवर्तनाची साक्ष तो आजच्या ह्या वाचनातून देत आहे. म्हणजे ते परिवर्तन होण्या अगोदर पौल हा कसा वागत होता रानटी, परंतु तो मात्र यहुदी धर्माचा रक्षक होता आणि यहुदी धर्माचा रक्षक होता म्हणून यहुदी धर्माविरुद्ध जाणाऱ्या लोकांना तो कशी शिक्षा करत होता हे त्याने वर्णन केलेलं आहे. एका बाजूने आपण पाहतो की हा मनुष्य अगदी राक्षसासारखा होता, कारण तो ख्रिस्ती लोकांना पकडून त्यांना मारहाण करून त्यांना तुरुंगात टाकून कधी कधी त्यांना ठार करीत असे. आणि अशा प्रकारची उदाहरणं आपण बायबलमध्येच पाहत आहोत. विशेषतः संत स्टीफनचा सुद्धा जो मृत्यू झाला तो केवळ पॉल त्या ठिकाणी साक्षीदार होता आणि त्याने दिलेल्या आज्ञेनुसारच ह्या स्टीफनला मारहाण करण्यात आलेली होती. म्हणजे तो एका दृष्टिकोनातून खूप वाईट होता असं त्याला वाटतं, परंतु जेव्हा त्याचं परिवर्तन झालं त्या क्षणापासून तो आता ख्रिस्ती धर्माचा प्रेषित झालेला आहे आणि ख्रिस्ती धर्मासाठी तो स्वतः मरायला तयार आहे, दुसऱ्यांना मारत नाही. म्हणजे माझ्या प्रिय बंधूंनो, तो स्वतः येशू ख्रिस्ताप्रमाणे ज्याला आपण म्हणतो की तो एक बळी बनत आहे. आणि आपल्याला ठाऊक आहे की त्याने ती सुवार्ता स्वीकारल्यानंतर तो कसा गावागावामध्ये नगरा नगरामध्ये फिरण्यासाठी, सुवार्ता देण्यासाठी कसं रात्रंदिवस प्रयत्न करीत होता आणि त्याच्या जीवनामध्ये ज्या अनेक अडचणी आल्या, त्याच्या जीवनावर जे अनेक दुःख आले, ते सगळं त्याने कसं सहन केलं आणि त्याद्वारे तो येशूशी कसा प्रामाणिक राहिला आणि येशूला अधिकाधिक जगाच्या वर उचलण्यासाठी त्याने कसे प्रयत्न केलेले आहेत हे आपल्याला त्यांच्या विविध पत्रातून दिसून येते. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, जे आपण त्याचं शुभ त्याचं पत्र वाचतो ते करिंथकरांस दुसरं पत्र ह्याच्यामध्ये त्याने सगळ्या आपल्या जीवनातील संकटाची नोंद केलेली आहे आणि ते देखील आपल्याला अकराव्या अध्यायामध्ये सापडते. परंतु हा येशूशी एकनिष्ठ होता आणि त्याचं परिवर्तन झाल्यानंतर त्याने कशा प्रकारे जिद्दीने कार्य केलं हे त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. प्रिय मित्रांनो, येशू आपल्या शिष्यांना बोलावतो आणि त्यांना सांगतो की संपूर्ण सृष्टीमध्ये जाऊन तुम्ही लोकांना शिक्षण द्या. विशेषतः त्यांना आपल्या पापाबद्दल प्रायश्चित्त करायला सांगा आणि मग तुम्ही सगळ्यांना त्यांच्या जीवनामध्ये जे रोग असतील, जे दुखणं असतील ते सगळं बरे करा आणि त्यांना देवाकडे आणा. म्हणजे खरोखर त्यांना साक्ष पटावी. आणि ह्या दृष्टिकोनातून आपण पाहतो की पॉल स्वतःसुद्धा किती तळमळीने आणि जिद्दीने जीवन जगत होता. हे पौल आणि दुसरे जे प्रेषित बारा प्रेषित होते त्यांच्या जीवनातून सुद्धा आपल्याला कळते. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्त त्यांना सांगतो आहे की जे विश्वास ठेवतील आणि येशूचा अनुकरण करतील त्यांच्यासाठी तो काही चिन्हे देतो. म्हणजे ते सर्प उचलतील आणि कोणतेही वाईट पदार्थ खाल्ले तरी देखील त्यांना त्याची बाधा होणार नाही आणि ते अनेक चमत्कार करतील आणि त्याद्वारे परमेश्वराचा गौरव करतील. कारण हा त्याच्या विश्वासाद्वारे येशू ख्रिस्त त्यांना जणू काही एक देणगी देतो, बक्षीस देतो आणि त्याच्याबरोबरच त्यांचा लोकांचा देखील गौरव करतो. आणि म्हणून अशा प्रकारे आज आपल्याला प्रभू येशू ख्रिस्त अधिकृतपणे त्यांची सुवार्ता जगाच्या कानाकोपऱ्यात पसरवण्यासाठी पाठवत आहे. हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण केलं पाहिजे, कारण त्यातच लोकांचा उद्धार आहे आणि जगाचं तारण आहे.